शुभ सकाळ मित्रांनो. आज व्लॉगिंग करण्याचा विचार आला आहे. म्हटलं आपण व्लॉगिंग स्टार्ट करावं. ॲक्च्युली लास्ट वीकमध्ये कंपनीच्या कामानिमित्त मी कॅनडामध्ये आलो होतो आणि विचार केला की आपणही मराठीमध्ये व्लॉगिंग स्टार्ट करावं, कॅनडामधल्या आपल्या न्यू न्यू प्लेसेस दाखवावे, तिथलं वातावरण, तिथली शहरं, नवीन नवीन गोष्टी तुम्हाला सगळ्यांना दाखवण्याकरता मी हे व्लॉगिंग स्टार्ट करत आहे. बरेच दिवस ही कल्पना मनात होती, सो आजपासून आपण स्टार्ट करणार आहोत. पहिल्यांदा माझा channel please like, share and subscribe करा. तुम्ही बघू शकता या प्रकारचं वातावरण आहे कॅनडामध्ये. मी सध्या अशाच एका रो हाऊसमध्ये राहतो आहे. सध्या उन्हाळा असल्यामुळे सगळीकडे शांतता आहे, कोणी बाहेर सध्या पडत नाही आहे. खूप सुंदर वाटतं आणि शांत वाटतं. तर आता आम्ही मार्केटला निघालो आहे. ते जवळ एक चायनीज मार्केट आहे. It's like a mall, D मार्टसारखं आहे. मोस्टली चायनीज आयटम असतात तिकडे. सो आता आपण बघूयात कसं आहे. मी सध्या मिसिसागा या शहरामध्ये राहतोय आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. उन्हाळा असल्यामुळे काही बिल्डिंग्स, शेती, सर्व काही तुम्ही इथे बघू शकता. तर गवत लावलेली आहे आणि आम्ही बाय वॉक करत त्या तिकडे मॉलकडे चाललोय. खूप नियम इथे पाळले जातात. ट्रॅफिक रूल्स खूप स्ट्रिक्ट आहेत. पेडेस्ट्रियनला खूप असं महत्त्व दिलं जातं. तुम्ही रोड क्रॉस करत असाल तर गाडी थांबवली जाते आणि मग तुम्ही रोड क्रॉस इझिली करू शकता. तर बघूयात आपण, जवळच मॉल आहे, पण बघूयात कसा आहे तो मॉल.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे ह्या चायनीज मॉलमध्ये आपले इंडियन चपाती देखील भेटतात. तर बारा चपात्या आहेत या पॅकेटमध्ये. बघू शकता तिथे प्राइस देखील मेन्शन आहे फोर डॉलर्स, आपले अडीचशे रुपये होतात. मॉलमध्ये हे फ्रूट मार्केट, व्हेजिटेबल मार्केट आहे. काही चायनीज आयटम्स देखील आहे. चायनीज लोक वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी खातात, सो ते असे स्टोअर केले जातात. त्यानंतर फिश मार्केट देखील आहे. विविध प्रकारचे मासे तुम्ही इथे घेऊ शकता. खेकडे, सर्व गोष्टी तुम्हाला इथे भेटू शकतात. मोस्टली इथे चायनीज वर्कर्स काम करत असतात की जे तुम्हाला असे मासे पकडून त्यांना व्यवस्थित क्लीन करणं वगैरे हे त्यांचं काम असतं आणि व्यवस्थित पॅक करून ते तुम्हाला देतात. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते मासे क्लीन केले जातात, पाण्याने वॉश देखील केले जातात. इथे तुम्ही बघू शकता ग्रीन व्हेजिटेबल्स देखील आहेत. स्पिनच, then मेथी, कोथिंबीर, ब्रॉकलीज, सर्व प्रकारच्या ग्रीन व्हेजिटेबल्स इथं तुम्ही बघू शकता. कॉस्टली असतात थोड्या व्हेजिटेबल्स. तीन अड ऑलमोस्ट अडीच डॉलरला शेपू आहे इथे, एकशे ऐंशी रुपयाला शेपू. मी म्हणत होतो ना हा चायनीज मॉल आहे, तर तुम्ही बघू शकता इथे मोस्टली चायनीजच आयटम्स इथे बघायला भेटतात. सो काही गोष्टी आपण घेऊ पण नाही शकत, अशा इथे भेटतात.